गावच्या विकासामध्ये प्रशस्त आणि चांगल्या रस्त्यांना अतिशय महत्त्व असतं, परंतु खासदार शरद पवार यांच्या मामाचं गाव म्हणून ओळख असलेल्या गोलिवडे गावाकडे जाणाऱ्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत. केवळ वर्षभरापूर्वी लाखो रुपये खर्चून केलेल्या रस्त्याला खड्ड्यांनी वेढल्यामुळं ठेकेदाराच्या कामाबद्दल संताप व्यक्त होतोय. panhala तालुक्यातील गोलिवडे गावची आदर्श गाव म्हणून जिल्ह्यात ओळख आहे. गावाला तालुका स्तरापासून राज्यस्तरापर्यंत अनेक पुरस्कार मिळाल्यानं गावाचा नावलौकिक आहे. गावात राजकारण आणि चुकीच्या कामांना अजिबात वाव नसल्यानं सर्व प्रकल्प दर्जेदारपणे राबवले जातात. दरम्यान पिंपळे ते गोलिवडे दरम्यानच्या 2.5 किलोमीटर रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम मागील वर्षी लाखो रुपये खर्च करून झालंय. मात्र हे काम निकृष्ट पद्धतीनं झाल्यानं या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून रस्ता खचलाय. विशेष म्हणजे ठेकेदाराला बिल देण्या अगोदरच रस्ता उखडल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. रस्त्याच्या कामासाठी वापरलेले डांबराचे बॅरेल देखील रस्त्याच्या कडेला पडून असताना रस्ता उखडणं म्हणजे मोठी नामुष्की असल्याची चर्चा आहे. उखडलेल्या रस्त्याची डागडुजी तातडीनं करावी, अन्यथा संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं.